आणि मण्यावाने खा, मण्यावा खाते.
अरे वा वा, मयूरला बोईट आला. मयूर सावकाश. अरे बापरे, बघा बोईट काढला मयूरने. मयूरच्या बॉटलीमध्ये पण बोईट भेटलाय. अरे गेला या बघ प्रेमा, बघ बघ, उतर उतर लवकर खालती. बघ बोईट बघा, बोईट बघा, बोईट खालती पडतात आहेत ना. तू खालतीच राहा, खालतीच राहा. बोईट आहेत ना खालतीच पडतात आहे. दाखव इथे. बघा वरच्या साईडला इथे ना खालती पडलेला बोईट, जिवंतच बोईट आहेत. हा बघा बोईट आलेला आहे आपल्याला. पहिलाच लवकर बोईट कॅच झाला आहे. मोठी साईज आहे पण ही बघा बोईटाची, मोठ्या साईजचा बोईट भेटला आहे. अरे वा, एक नंबर, कडक काम, खतरनाक. कसे वाटले? एक नंबर ना. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण समुद्रामध्ये बोईटं पकडण्यासाठी. आज आहेत ना आपण बोईटं आहेत ना एका नवीन पद्धतीने पकडणार आहोत, ती म्हणजे बॉटलीची पद्धत. बहुतेक इथे लोकांना माहिती झाली आता बॉटलीची पद्धत. तर आज बॉटलीच्या पद्धतीने आपण बोईटं पकडण्याचा एक्सपिरियन्स घेणार आहोत. तेव्हा आपल्या हातामध्ये ही बॉटल आहे. ही बॉटल आहे ना आपण कापून घेतली. हे बघा, अशा पद्धतीने कापायची आणि दोन साईडला ना होल पाडायचे आहेत. आणि होल पाडल्याच्या नंतर ना आतमध्ये दगड टाकायचा वजन जाण्यासाठी. आणि असे तागडी टाईप आहे ना, आपण तागडी असते ना त्या टाईपमध्ये बांधून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं किंवा मैद्याचं दोन्हीपैकी तुम्ही कुठलंही पीठ टाकू शकता. आणि हे पीठ टाकून आहे ना आज बोईटं पकडण्याचा एक्सपिरियन्स घेणार आहोत आपण. तर चला बघूया आपल्याला किती बोईटं मिळत आहेत ते. आता बोईटं पकडायला घेतोय, बघूया आपल्याला किती बोईटं मिळतात आजच्या दिवसामध्ये. हे मित्रांनो, पहिले आहे ना आपण जे गव्हाचं पीठ आहे ना याच्या आतमध्ये टाकणार आहोत. गव्हाचं पीठ टाकून आहे ना ही बॉटल आता पाण्यामध्ये टाकणार आहोत आपण. आणि मग मगाशी आपल्याला बोईट भेटला ना, तो बोईट आहे इकडे. बॉटल आपण टाकून घेतली आहे आणि बघूया आपल्याला किती मिनिटानंतर बोईट कॅच करतोय तो. या साईडून मयूर पण बॉटल फेकतोय आहे. प्रेमला खालतीच ठेवलाय कारण आहे ना धक्क्याच्या वरती आहेत ना, बॉटल उचलताना ना बोईटा खालती पडतात आहेत. तर तो खालती असल्यानंतर बोईटं उचलत जाईल पटापट. पहिले बघूया कोणाला बोईट भेटतोय तो. आपण दोन बॉटला टाकल्यात आहेत, एक मयूरच्या हातामध्ये बॉटल आहेत आणि एक आपल्या हातामध्ये बॉटल आहे. हा मित्रांनो, पहिलाच बोईट आपल्याला भेटलेला आहे. हा पहिलाच बोईट आलेला आहे. आणि बघा आतापर्यंत आपण एवढी बोईटं काढलीच आहेत. बघा याच्यामध्ये आता पीठ टाकतो आपण, पहिले पीठ टाकून घेणार आहोत. हे पाणी भरायचं अशा पद्धतीने आणि याच्यामध्ये आपण पहिले पीठ टाकून घेणार आहोत. प्रेम पीठ टाक. हे बघा गव्हाचं पीठ टाकतो याच्यामध्ये आतमध्ये आता. आणि मस्त बोईटं भेटतात आपल्याला पटापट पटापट.
मला टी शर्ट दे.
हे बॉटल आहे ना आता आपण उडवून टाकतोय परत एकदा पाण्यामध्ये. हे बघ मयूरला पण भेटली आहे, दोन बोईटं भेटली ते मयूरला पण.
पुढे दोन एकच आहे.
हे बघ एक खालती पडलं आता एक बोईट आणि वरच्या साईडला पण बोईट भेटलाय मयूरला. बघूया आपण पण बॉटल टाकली आहे, आपल्याला बघूया किती बोईटं भेटतात ती. या प्रेमला पण भेटला. आणि बघ आपण बोईट आला. रे वा, एक नंबर. ती बघा भेटला बोईट, पकड पकड पकड. गेला काय? अरे बापरे, गेला बोईट. मस्त बोईटं मिळतात आहेत, पटापट पटापट बोईटं मिळतात आहेत.
त्या बॉटल आहे ना आपण पाण्यामध्ये ते टाकली आहे आणि बघूया या साईडला मयूर पण हे काढतोय बोईट आहे. या साईडला आपल्या दोन रशा टाकलेल्या आहेत आपण, दोन बॉटल्या टाकलेल्या आहेत. बघूया पहिलं कोणाला लागतोय तो आता. आणि हा बघा एक नंबर बोईट बघा, बोईट मासा, बोईट मासा आलेला आहे.
काम 25, काम 25,
आणि बघा आतापर्यंत एवढी आपण बोईटा काढलीच आहेत.
काम 25. आणि मण्यावाने खा, मण्यावा खाते.
अरे वा वा, मयूरला बोईट आला. मयूर सावकाश. अरे बापरे, बघा बोईट काढला मयूरने. मयूरच्या बॉटलीमध्ये पण बोईट भेटलाय. आणि आपल्या इकडे बॉटलीमध्ये बघूया, आपल्या इथे पीठ संपलंय आणि पीठ टाकून घेणार आहोत आपण पुन्हा एकदा. हे बघा परत एकदा बॉटल टाकतो आपण.
नाही, उद्या मावरा खा नाही.
हे बघ पुन्हा एकदा बॉटल आहे ना टाकली आपण आहे पाण्यात. अरे वा, एक नंबर, कडक काम खतरनाक. कसे वाटले? एक नंबर ना. हे बघा मित्रांनो, आपले मुंबईवरून ना सर्व मंडळी आले, मित्र लोक आहे. टिनू आहे, मंथन आहे, दुर्वेश आहे, शुभम आहे. आणि ह्यांचे आहेत ना हे लोक मुंबई साईडला गेले आहे, मच्छी खात नाही, त्यांच्यासाठी बोईट आपण काढतोय आहे. हे बघा मोठे मोठ्या साईजचे बोईट भेटतात आपल्याला आहेत. अरे बापरे, तुम्हाला तिकडे जालीमध्ये पडलाय आहे, राहू दे तिकडे आहे, तिकडे प्रेम काढतात तो बघ आहे ना, भेटला ना तो प्रेमने तिकडे पकडला. धक्क्याच्या खालती आहेत ना बोईट जातात, त्यामुळे आपल्याला पकडायला लागतं बोईट. पाणी घे, पाणी घे बादलीमध्ये.
ए, खाण्या मोठी वाटले की दोन दोन भेटतील.
हे बघा आता परत एकदा आपण आहे ना जो आपला बॉटल असते ना ते टाकून घेतली आहे आणि बघूया आता. अरे गेला या बघ प्रेमा, बघ बघ, उतर उतर लवकर खालती. बघ बोईट बघा, बोईट बघा, बोईट खालती पडतात आहेत ना. तू खालतीच राहा, खालतीच राहा. हे बघ, बोईट आहेत ना खालतीच पडतात आहे. दाखव इथे. बघा वरच्या साईडला इथे ना खालती पडलेला बोईट, जिवंतच बोईट आहेत. नाही बोईट बघ किती भेटलीत आपल्याला इथे. बॉटलीमध्ये आता आहे ना पीठ आपण टाकलेलं आहे इकडे आणि बॉटल आहे ना आता परत एकदा आपण पाण्यामध्ये उडवणार आहोत. इकडे बॉटल आपण टाकली आहे आणि बघूया की लवकर कॅच करतोय का आपल्याला बोईट. हा बघा बोईट आलेला आहे आपल्याला, पहिलाच लवकर बोईट कॅच झाला आहे. मोठी साईज आहे पण, ही बघा बोईटाची, मोठ्या साईजचा बोईट भेटला आहे. प्रेम धर पाणी टाक याच्यात. हे बघा इथे बोईट आहे ना, आता बादलीमध्ये ठेवतो आपण. बादलीमध्ये बरेच बोईटं काढली, त्या बादलीमध्ये बोईटं ठेवली आपण इकडे आहेत. आणि आता इकडे पाणी टाकणार पहिले, याच्यामुळे बॉटलीमध्ये पहिले पाणी भरायचं आहे. हे बघा पहिले पाणी भरून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि नंतर मग पीठ टाकणार आहोत. मग ते पीठ आहे ना पाण्यामध्ये पूर्ण मिक्स होईल आणि मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला ना ही बॉटल आहे ना हे आता पुन्हा एकदा टाकायची इकडे. बघा पुन्हा एकदा आपण बॉटल टाकली. अरे वा, एक नंबर. बघा हर्षदनी पण बोईट काढला. अरे कडक, हर्षदनी पण बॉटलीमध्ये बोईट काढला बघा, मोठी साईज आहे ही पण. हे बघा लागोपाठ दोन बोईटं भेटलीत आहेत, मस्त बोईटं येतात आहेत. ही बॉटल आहे ना परत एकदा पाण्यामध्ये टाकणार आहोत आपण आता. आणि आपली बॉटल आहे ना इथे टाकलेलीच आहे. बघूया आपल्याला बोईट लवकर कॅच होतोय काय. आणि हा बघा अजून एक बोईट काढला मी. हे बघा पटापट पटापट बोईटं येतात आहेत.
हा, मी घालताय.
हे बघा साईज बघा, मस्त साईज आहे बोईटांची, पटापट पटापट बोईट भेटतात आहेत. हे बघा बॉटलीमध्ये परत एकदा पाणी भरूया आपण.
शाह मोहम्मद नरपड वाटतं मला.
हे बघा इकडे आहे ना पाणी भरून घेतलंय बॉटलीमध्ये परत एकदा. आणि याच्यामध्ये आता पीठ टाकणार आहोत. इकडे प्रेम आहे ना आपल्या बॉटलीमध्ये आहेत ना बोईट आलेली बादलीमध्ये टाकतोय आणि पीठ हे करतोय. याच्यामध्ये पीठ मिक्स करून घेतलं आता आपण. आणि बघूया इकडे बॉटल टाकून घेतो आपण. बॉटल टाकली इकडे, हर्षदने पण बॉटल टाकली आहे. बघूया पहिले कोणाला कॅचिंग होतो, हर्षदला होतो का आपल्याला होतो, समजेलच लवकरच.
500,000 तो घे.
हा बघा, अरे वा बोईट आला आहे बघा बॉटलीमध्ये. बोईट पटापट पटापट मिळतात आहेत. अजून एक बोईट काढला आपण आहे. पुन्हा एकदा आहे ना पाणी भरून घेऊया आपण बॉटलीमध्ये पहिले.
तुझ्याकडे होती बाटली गेली कुठे? आणि मग त्याची
हे बॉटलीमध्ये पहिले पाणी भरून घेऊया आणि पुन्हा एकदा आहे ना आपण पीठ टाकून घेऊया याच्यामध्ये.
आताच घेतलं. मला मी पण फर्स्ट टाइम होता.
थोडं थोडंसं पीठ टाकायचं आपल्याला.
मला काढू दे, मग तू घे.
ए यार, बास दाखव जरा कसा होतो.
हे बघा याच्यामध्ये पहिले पीठ टाकून घेतो आपण आहे आणि बॉटल सोडूया इथे पाण्यामध्ये. तर मित्रांनो आपण बोईटं पकडत होतो या बॉटलीच्या पद्धतीने आणि बॉटलीच्या पद्धतीने बोईटं आहेत ना आपल्याला मस्तपैकी भेटली आहेत. आणि पटापट हा कसं माहिती आहे, जेव्हा भरती लागते ना त्या टायमाला 15 ते 10-20 मिनिटामध्ये नाही बोईटं आहेत ना पटापट पटापट कॅच होतात आपल्याला. तर आपल्याला तुम्हाला किती बोईटं भेटलीत ना ते दाखवतो हे बॉटलीच्या पद्धतीने. आणि बॉटलीची पद्धत आहे ना सर्वात सोपी पद्धत आहे. याला फक्त थोडासा पीठच लागतो आणि फक्त वेस्टेज जी बॉटल असते ना ती फक्त कटिंग करायची आहे. तुम्हाला दाखवतो तेव्हा बोईटं किती मिळाली आपल्याला. बघा या बादलीमध्ये ना आपल्याला एवढी सारी बोईटं मिळाली आहेत. ही बघा किती बोईटं आहेत. नाही ना करून आपल्याला 15 एक बोईटं मिळाली आहेत, जिवंत बोईट. आपल्याला 15 एक मस्त की बोईटं मिळालीत. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन पद्धतीच्या मासेमारीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी भेटू आता दुसऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.